Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या हिंसाचाराबद्दल राज्यामध्ये ठिकठिकाणी आपल्याला निषेध व्यक्त होताना दिसतोय. तसंच सकल हिंदू मराठा समाजाच्या वतीनं येत्या सोळा तारखेला नाशिक बंदची हाक देण्यात आली. या बंदच्या हाकेमध्ये सहभागी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सनातन हिंदू जनजागृती समिती, समविचारी राजकीय पक्ष, मनसे, भाजपा, हिंदू एकता आंदोलन पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उबाठा गट तसंच सर्व हिंदुत्ववादी संघटना यांनी पाठिंबा जाहीर केला. या निमित्तानं घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत हिंदू एकता आंदोलन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष रामसिंग बावरी यांनी अधिक माहिती दिली.
हिंदूंवर बांगलादेशमध्ये जे अमानुषपणे अत्याचार करण्यात आले त्याच्या निषेधार्थ केंद्र सरकार, भारत सरकारने कठोर पावलं उचलावी म्हणून तमाम हिंदुत्ववादी संघटना, पक्ष, सर्व राजकीय पक्ष आणि सर्व मंडळं, व्यापारी संस्था या सर्वांच्या वतीने स्वयंस्फूर्तीने नाशिकमध्ये, नाशिक शहर नव्हे तर जिल्ह्यात बंद पुकारला आहे. या बंदमध्ये सर्वांनी आपापले व्यवहार बंद ठेवून सहभागी व्हावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो. आणि बंद हा अत्यंत शांततेत असेल. कोणी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला तर त्याचा आमच्या हिंदू सकल समाजाचा त्याच्याशी संबंध राहणार नाही, कारण आम्ही हा बंदच शांततेने करत आहोत आणि कुठल्याही परिस्थितीत कुठेही कोणी गालबोट लावून आमचा या बंदला बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर त्याचाही बंदोबस्त पोलीस आहे आणि आम्ही करू शकतो. तरी सर्वांना परत हात जोडून विनंती करतो की तमाम राजकीय पक्ष, इथं कुठलाही भेदभाव नाही. ज्या बांगलादेशला आम्ही स्वतंत्र करून दिलं त्या बांगलादेशमध्ये इस्लामीकरण कधी झालं हे कळलंच नाही. आणि ते जर अल्पसंख्य असणाऱ्या हिंदू, बौद्ध, जैन, शीख, ख्रिश्चन असतील त्यांना जर मारत असतील, त्यांच्यावर जर हिंसाचार करत असतील तर त्याचा विरोध झालाच पाहिजे, म्हणून हा बंद आहे.
Prakash Dhurve, Daksh police news, Nashik.